बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना भाजप युतीत दरी निर्माण होण्यास भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जबाबदार असल्याचा ठपका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ठेवलाय. अमित शहा दिल्लीच्या राजकारणात आल्यापासूनच शिवसेना आणि भाजपमध्ये दुरावा वाढला. स्वर्गीय अरुण जेटली यांनीही शहा यांना दोनदा समजावलं होतं की शिवसेनेशी वागणुकीत सावधगिरी बाळगा, असा गौप्यस्फोट राऊतांनी केला. खासदार संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की अरुण जेटली रुग्णालयात असताना अमित शहा त्यांना भेटायला गेले तेव्हा जेटली म्हणाले होते, शिवसेना हा आपला जुना सहकारी पक्ष आहे, त्यामुळे आपल्याला त्यांच्यासोबत राहायला हवं. ही माहिती मला स्वतः जेटलींनी दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे किंवा अन्य विरोधी पक्षांचे संबंध कधी वाईट नव्हते. अमित शहा दिल्लीच्या राजकारणात आल्यानंतर हे सर्व सुरू झालं. अमित शहांचं काम म्हणजे विरोधकांना खतम करा असं आहे. आपली सत्ता बळकट करण्यासाठी त्यांनी अतिशय निर्घृण पद्धत वापरली. ही या देशाची लोकशाही किंवा राजकीय संस्कृती नाही, अशी व्यवस्था देशात कधीही नव्हती, असंही राऊत यांनी माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलंय. संजय राऊत म्हणाले की नरेंद्र मोदी मुख्यमंत्री झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंना भेटायला आले तेव्हा तिथं मी उपस्थित होतो, त्यांचे फोटो आहेत. पण आता जे भाजपचे लोक आहेत ते तेव्हा नव्हते, असा टोला भाजपच्या नेतृत्वाला राऊतांनी लगावलाय. काल भाजपमध्ये आलेली पोरं ही तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये होती, त्यांना काय माहिती शिवसेना भाजपचं काय नातं होतं. संजय राऊत म्हणाले की मला अटक करण्यापूर्वी माझ्या निकटवर्तीय लोकांना त्रास देण्यात आला. ईडीच्या अटकेआधी मी गृहमंत्री अमित शहांना फोन करत सांगितलं होतं, कुटुंबियांना त्रास देण्यापेक्षा मी दिल्लीतील माझ्या बंगल्यावर आहे, तिथून मला अटक करायची असेल तर करा, पण लोकांना त्रास देण्याची नौटंकी थांबवा. मी अमित शहांचा फोन ठेवला आणि आशिष शेलार यांचा मला फोन आला. मी शेलारांना सांगितलं, मला त्रास द्या, मी तुमच्याशी लढायला समर्थ आहे, पण ज्या लोकांचा याच्याशी काही संबंध नाही त्यांना त्रास देऊ नका. त्यावेळी ईडीचे अधिकारी पंतप्रधान नरेंद्र मोदींना ही सर्व माहिती देत होते.
राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणून महाराष्ट्रात खोटी वाघनखे आणली आणि त्याचे प्रदर्शन केले. या प्रकरणी सरकारने करदात्यांच्या पैशाचा गैरवापर केला, अशी टीका वकील असीम सरोदे यांनी शनिवारी सरकारवर निशाणा साधताना केली आहे. असीम सरोदे सध्या लंडनमध्ये आहेत. त्यांनी तेथील अल्बर्ट अँड व्हिक्टोरिया म्युझियमला भेट देऊन एका व्हिडिओद्वारे सरकारवर उपरोक्त आरोप केला. सरकारने आणलेली वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची नाहीत. सरकारने ती शिवाजी महाराजांची म्हणून महाराष्ट्रात खोटे प्रदर्शन केले. लोकांच्या टॅक्समधून जमवलेल्या लोकनिधीचा गैरवापर केला. हे सर्व घडत असताना आपण केवळ बघत राहिलो, असे ते म्हणाले. असीम सरोदे आपल्या एका व्हिडिओ पोस्टमध्ये म्हणाले, आम्ही अल्बर्ट अँड व्हिक्टोरिया मेमोरियल म्युझियममध्ये उभे आहोत. महाराष्ट्र व भारताच्या विषयाशी संबंधित एका महत्त्वाच्या मुद्द्यासाठी इथे लंडनमध्ये आलो आहोत.
म्युझियमला हा कोपरा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. मुघल व मराठा साम्राज्याच्या काळात ज्या काही लढाया व युद्ध झाले किंवा शस्त्रास्त्र वापरण्यात आले ते इथे ठेवण्यात आलेत. शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखांनी अफजलखानाचा वध केला ती वाघनखे येथे होती असे आपल्याला सांगण्यात आले. काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र सरकारने काही कोटी रुपये खर्च करून ती वाघनखे तीन वर्षासाठी आपल्या ताब्यात घेतली आहेत असे सांगण्यात आले. आता मुळात ही वाघनखे खरेच छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली होती का? याविषयी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी फार चांगले विश्लेषण केले आहे. मी काही इतिहासकार नाही, पण तरीही अभ्यासू लोक काहीतरी सांगत असतात तेव्हा आपण काही गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे. लॉर्ड एल्फिन्स्टन आणि ग्रँट डफला सातारच्या प्रतापसिंह छत्रपती यांनी वाघनखे भेट दिली. त्यांनी सुद्धा ही वाघनखे शिवाजी महाराजांची आहेत असा दावा केला नाही. शिवाजी महाराजांनी अफजलखानाच्या वधासाठी वापरलेली वाघनखे सातारा छत्रपतीकडे आहे असे त्या प्रत्यक्षदर्शींनी लिहून ठेवले आहे. याच अस्सल वाघनखांसारखी दिसणारी वाघनखे प्रतापसिंह यांनी मला भेट दिली असे एल्फिनसारखा भारताचा इतिहास लिहिणारा माणूस सांगतो. यावर आपण विश्वास ठेवायचा की नाही असा प्रश्न इंद्रजित सावंत यांनी विचारला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत हे खोटारड्या लोकातील हिरो आहेत. शिवसेनेतील उठावापासून आजपर्यंत एकही वाक्य खरे बोलले नाहीत, अशी टीका सत्ताधारी शिवसेनेचे नेते तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. यावेळी त्यांनी आदित्य ठाकरे इव्हिनिंग वॉक करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. आदित्य ठाकरे शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी पालकमंत्र्यांच्या मुंबईतील त्र्याहत्तराव्या मजल्यावर जाण्याची लिफ्ट बंद असल्याची टीका केली होती. संजय शिरसाट यांनी शनिवारी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, आदित्य ठाकरे इथं नेहमीच्या स्टाईलमध्ये आले, इथं इव्हिनिंग वॉक केला. सर्व परिस्थितीची जाणीव झाल्यानंतर त्यांनी आपल्या भाषणात पंचवीस वेळा देवेंद्र फडणवीस साहेब असं तुणतुणे वाजवलं. आमचं कुठंही अठ्ठेचाळीस बोगस कारखाने नाहीत. बोगस कारखाने काढून आम्ही कुठेही अवाढव्य संपत्ती कमावली नाही. त्याची चौकशी सुरू आहे हे त्यांना माहिती आहे. काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यांच्या घरावर दगड मारू नये. संजय शिरसाट यांनी यावेळी खासदार संजय राऊत यांच्यावरही निशाणा साधला. मागील दोन तीन दिवसांपासून संजय राऊत यांच्या पुस्तकाविषयी वेगवेगळे दावे केले जात आहेत, पण त्यात कोणतंही तथ्य नाही. त्यांची मानसिकता खोटं बोल पण रेटून बोल अशी आहे. त्यांना खोटं बोलण्याचा पुरस्कार दिला पाहिजे. ते उठावापासून आजपर्यंत एकही खरं वाक्य बोलले नाहीत. ते खोटारड्या लोकातील हिरो आहेत. हिरो बनण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. त्यांची चौकशी सुरू आहे. ते कधीही आतमध्ये जाऊ शकतात. संजय राऊत यांच्यावर योग्य वेळी योग्य कारवाई होईल असं ते म्हणाले.
पुण्यात आयईडी तयार करण्याच्या कटप्रकरणात फरार असलेल्या I S I एसच्या स्लीपर मॉड्युलमधील दोन दहशतवाद्यांना राष्ट्रीय तपास यंत्रणेने एन आय ए मुंबई विमानतळावरून अटक केली आहे.
अब्दुल्ला फयाज शेख उर्फ डायपरवाला आणि तन्हा खान अशी या दोघांची नावे असून ते इंडोनेशियाच्या जकार्ता शहरात लपून बसले होते. या दोघांना मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या टर्मिनल दोनवर उतरताच अडवून एनआयएने अटक केली. हे दोघे दोन हजार तेवीसच्या पुणे आयईडी कट प्रकरणात फरार होते. त्यांच्यावर अजामीनपात्र वॉरंट जारी होते आणि त्यांच्याबाबत माहिती देणाऱ्यास प्रत्येकी तीन लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. एनआयएच्या तपासात उघड झाले की दोन हजार बावीस तेवीस दरम्यान पुण्यातील कोंढवा परिसरात भाड्याने घेतलेल्या घरात या आरोपींनी आयईडी बनवण्याचे प्रशिक्षण दिले आणि नियंत्रित स्फोट चाचणी घेतली. या प्रकरणात एकूण दहा जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरोधात यू ए पी ए, स्फोटक पदार्थ कायदा आणि I P C च्या विविध कलमाखाली गुन्हे दाखल आहेत. या गटाने भारत सरकारविरोधात युद्ध छेडण्याचा कट रचत देशात इस्लामिक राजवट प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने दहशतवादी कारवाया केल्या होत्या, असे एनआयएच्या तपासात स्पष्ट झाले आहे. सध्या सर्व आरोपी न्यायालयीन कोठडीत असून प्रकरणाचा तपास सुरू आहे. या प्रकरणात आतापर्यंत एकूण दहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये आता अटक झालेल्या दोघांसह खालील आरोपींचा समावेश आहे: मोहम्मद इम्रान खान, मोहम्मद युनुस साकी, अब्दुल कादिर पठाण, सीमाब काझी, झुल्फिकार बारोडावाला, शमील नाचन, आकिफ नाचन, शहनवाज आलम. सर्व आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत.
मुंबई पोलिसांना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि सुप्रसिद्ध ताजमहल पॅलेस हॉटेल बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. यासंबंधीच्या ईमेलमध्ये संसदेवरील हल्ल्याप्रकरणी फासावर चढवण्यात आलेल्या अफजल गुरुसह सेवकू शंकर नामक व्यक्तीचा उल्लेख आहे. या ईमेलमुळे पोलिसांनी या दोन्ही ठिकाणचा बंदोबस्त चोख केलाय. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर गत तेरा मे रोजी मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन विभागाला मुंबईत पुढील तीन दिवसांत बॉम्बस्फोट होणार असल्याचा ईमेल मिळाला होता. त्यानंतर आता मुंबई पोलिसांना छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ताजमहल पॅलेस हॉटेलला पाईप बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. एका अज्ञात व्यक्तीनं हा ईमेल केलाय. त्यात संसदेवरील हल्ल्याप्रकरणी सुळावर चढवण्यात आलेल्या अफजल गुरु आणि सेवकू शंकर यांच्या नावांचा समावेश आहे. या दोघांवरही अन्याय झालाय असं या ईमेलमध्ये नमूद करण्यात आलंय. धमकीचा ईमेल मुंबई विमानतळ पोलिसांच्या अधिकृत ईमेल आयडीवर पाठवण्यात आलाय. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना हाय अलर्टवर ठेवण्यात आलंय. पोलीस या ईमेलची सत्यता पडताळून पाहतायत. मेल पाठवणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी ही माहिती दिली. उल्लेखनीय बाब म्हणजे पाक विरोधातील ऑपरेशन सिंदूर नंतर मुंबईत सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सरकारी आस्थापनांसह शहरातील संवेदनशील ठिकाणं, धार्मिक स्थळं, परदेशी वकिलाती आणि रेल्वे स्थानकांसारख्या वर्दळीच्या ठिकाणांवरील सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. या कामी बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाचीही मदत घेतली जाते. रेल्वे पोलिसांनी शहरातील Churchgate, C S M T, Lokmanya Tilak terminus, Kurla, Mumbai central, Andheri, Chembur, Govandi, Borivali आदी रेल्वे स्थानकांवर तपासणी करून सुरक्षेचा आढावा घेतलाय.
त्यात पूल, फलाट, अडगळीची ठिकाणं, संशयित व्यक्ती आणि बॅगांची तपासणी करण्यात आली आहे. दुसरीकडे मुंबई पोलिसांनी खबरदारी म्हणून फटाके वाजवण्यासह रॉकेट उडवण्यावर बंदी घातली आहे. ही बंदी अकरा मे पासून नऊ जून पर्यंत लागू आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना सर्व पोलिसांना देण्यात आल्या आहेत.
संजय राऊत आणि पाकिस्तान सारखेच आहेत, स्वतः हल्ला करतात आणि नंतर व्हिक्टीम कार्ड खेळतात, अशा शब्दात मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी राऊतांची तुलना थेट पाकिस्तानशी करत खळबळ उडवून दिली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाच्या प्रकाशनाआधीच राजकीय वातावरण तापले असून आता मनसे नेते संदीप देशपांडे यांनी राऊतांवर सटकून टीका केली आहे. संदीप देशपांडे म्हणाले की राज ठाकरे मित्र आहेत म्हणणे म्हणजे मान ना मान मैं तेरा मेहमान अशी त्यांची गत आहे. संजय राऊत यांनी राज ठाकरे माझे मित्र आहेत अशी भावना व्यक्त केली होती, यावर देशपांडेंनी टीका केली आहे. राज ठाकरे कधी म्हणाले का की संजय राऊत माझे मित्र आहेत? राऊतांनी तुरुंगात असताना राजसाहेबांनी एकदा फोन करायला हवा होता असे म्हटलं, पण आमच्या सोळा हजार महाराष्ट्र सैनिकांवर कारवाई झाली तेव्हा त्यांना ही मैत्री आठवली नव्हती. माझ्या नऊ वर्षाच्या मुलाला प्रश्न विचारले गेले तेव्हा राऊत कुठे होते असा सवालही त्यांनी केला आहे. संदीप देशपांडे म्हणाले की राऊत स्वातंत्र्य सैनिक असल्यासारखे स्वतःचे चित्र रंगवतात, पण पत्राचाळ आर्थिक घोटाळ्याच्या प्रकरणात ते जेलमध्ये गेले होते, त्यावर त्यांनी पुस्तकात एक शब्दही लिहिलेला नाही. सत्य लपवून लेखन केल्यास ते फसवे असते. नरकातला स्वर्ग पुस्तकात संजय राऊत यांनी स्वतःला एक प्रकारे अन्यायग्रस्त सत्यवादी दाखवले आहे. यावरून संदीप देशपांडेंनी टीका केली आहे. संदीप देशपांडे म्हणाले की मी अजून कुठलेही पुस्तक लिहिलेले नाही आणि तसे काही करण्याचा विचारही नाही. मी लेखक नाही, पण माझ्यावर अद्याप ईडीची चौकशीही नाही, कारण मी तसे काही केलेच नाही. राऊतांसारखी हवा करून कोणी लेखक होत नाही. मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे म्हणाले की आज बाळासाहेब नाहीत, त्यामुळे राऊत काहीही लिहित आहेत. पुस्तक मी वाचले नाही आणि विकत घेऊन वाचण्यासारखेही नाही, अशा शब्दात त्यांनी या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकला.
जम्मू आणि काश्मीर पोलिसांची राज्य तपास संस्था मध्य आणि उत्तर काश्मीरमधील सोपोर, बारामुल्ला, हंदवाडा, गंदरबल आणि श्रीनगरसह अनेक भागात छापे टाकत आहे. दहशतवादाशी संबंधित प्रकरणांच्या चौकशीच्या संदर्भात ही कारवाई केली जाते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री उशिरा एजन्सीला संशयित दहशतवादी हालचालींबद्दल माहिती मिळाली होती. त्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारतानं नूर खान एअरबेसवर हल्ला केल्याचं मान्य केलंय. शुक्रवारी रात्री उशिरा त्यांनी सांगितलं की दहा मे रोजी पहाटे अडीच वाजता जनरल असीम मुनीर यांनी त्यांना फोन करून भारतीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी नूर खान एअरबेस आणि इतर काही भागात हल्ला केल्याची माहिती दिली. शरीफ यांनी दावा केला की पाकिस्तानी हवाई दलानं स्वदेशी तंत्रज्ञान आणि आधुनिक उपकरणांचा वापर करून देशाला वाचवलं. चीनकडून मिळालेल्या जेट्समध्ये बसवलेल्या आधुनिक तंत्रज्ञानाचाही वापर करण्यात आला.
दरम्यान भारतीय संरक्षण मंत्रालयानं शुक्रवारी सांगितलं की नऊ आणि दहा मेच्या रात्री पाकिस्ताननं केलेला हल्ला भारताच्या हवाई संरक्षण प्रणाली आकाशतीरनं हाणून पाडला. ही पूर्णपणे स्वदेशी संरक्षण प्रणाली आहे. ते तिन्ही सैन्यांसोबत उपस्थित आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे देखील उपस्थित होते. बैठकीत काय चर्चा झाली याबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. भेट अनौपचारिक असल्याचे सांगितले असले तरी शरद पवार यांच्या गेल्या काही दिवसातील वक्तव्यामुळे महाविकास आघाडीत अस्वस्थता निर्माण झाली आहे. परिणामी पवार आघाडीतून बाहेर पडले तरी भविष्यात आघाडीची वीण भक्कम राहावी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवण्याच्या दृष्टीने सपकाळ आणि ठाकरे यांच्यात बऱ्याच चर्चा झाल्याचे सूत्रांनी सांगितले. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या एकत्र बैठकीचे आयोजन केले जाणार आहे. त्यापूर्वी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा पक्षात सगळे आलबेल ठेवण्याच्या दृष्टीने सपकाळ यांनी पहिले पाऊल उचलल्याचे सांगण्यात येत आहे. काँग्रेसची मुंबईत फार ताकद नसली तरी शिवसेनेला सोबत घेऊन काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेत सत्तेत सहभागी व्हायचे आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी शरद पवार गट आघाडीतून ऐनवेळी बाहेर पडला तरी काँग्रेसकडून शिवसेना आणि इतर मित्रपक्षांची महाविकास आघाडी कशी कायम राहील असा प्रयत्न काँग्रेसच्या वतीने केला जात आहे. भाजप महाराष्ट्र धर्म बुडवायला निघाला आहे. संविधान व लोकशाही व्यवस्थेला भाजप संपवत आहे. त्याचे रक्षण करण्याचे काम मविआ इंडिया आघाडी करत आहे. भाजप विरोधात लढण्यासाठी जे पक्ष येतील त्यांच्यासोबत काँग्रेस आहे. लोकशाही, संविधान व महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आम्ही शिवसेनेसोबत एकत्र आहोत, असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितले.